आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
विभागाच्या उपप्रादेशिक कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित तुमचे स्नेही आमचे मित्र गुलाबभाऊ, किशोरप्पा, राजू मामा, मंगेश दादा, उपस्थित सर्व मान्यवर. वेळ खूप कमी, मला विमान सापडेल की शक्यता कमी आणि खूप कामं पेंडिंग आहेत. रात्रभर जागून मी इथे ठिकाणी आलेलो आहे, खरं आहे. आणि आजची रात्र पूर्ण जागा हजाराच्या वर फाईल माझ्या पडलेल्या आहेत, त्या फायली क्लिअर करायच्या आहेत, कारण दोन तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, तर त्यानंतर कसं यांचा काही उपयोग होणार नाही. आज सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना, विशेष करून किशोरप्पांना त्याचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. आज भडगाव सारख्या ठिकाणी मंगेश दादांनी खरं सांगितलं, राज्यामध्ये हा विक्रम आहे. तीन कार्यालय, प्रादेशिक कार्यालय, दोन उपप्रादेशिक कार्यालय, हा महाराष्ट्रामध्ये विक्रम आहे. आणि खरं त्याच्या विक्रम मोठा असा आहे की इथे दोन दोन मंत्री कॅबिनेट, गुलाबभाऊ आणि मी, आपल्या तालुक्यात नाहीये. तिसरे मंत्री तर नवीन आले आपल्यामध्ये, त्यांच्या तालुक्यात पण नाहीये. आणि त्या दोघांनीच आपला गेम करून टाकला. आता आमच्या मतदारसंघातही आपण म्हणायला लागले आपल्याकडे घाबरा नाही. आता उद्या मी मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही चला गुलाबभाऊ, आपण सोबतच भेटू. आता आमच्या लोक भडगाव चाळीसगावमध्ये अंतर किती आहे? पस्तीस किलोमीटर. आमचं जळगाव जामनेर पण छत्तीस किलोमीटर आहे. पण आमच्याकडे आता हा मागणी जोर धरायला लागली आहे. आता आम्ही तुमच्या उपोषण करू, बंद ठेवू. बंद ठेवलं होतं मला माहिती, मी मुंबईला होतो, मला काही माहिती नाही, फक्त एक दिवस बंद ठेवलं होतं. पण पाठपुरावा केल्यानंतर लोकप्रतिनिधी जर मजबूत असेल तर काय होऊ शकतं. तसं मंगेश दादांनी सांगितलं, खरं खरं अतिशय मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर या ठिकाणी. असं कधी झालं नाही. तेरा वर्षानंतर एक तर एक कार्यालय उघडलं तेरा वर्षानंतर, आणि त्यातही एक उघडल्यावर लगेच आठ दिवसामध्ये दुसरं, म्हणजे हा विक्रम म्हणावा लागेल. आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री दोघांनी त्यांना सरळ परवानगी दिली, जाऊ दे एक उघडलं उघड दुसरं उघडून टाका. म्हणजे असं कधी झालेलं नाही आतापर्यंत आणि होणारही नाही मला असं वाटतं. ते आपण या ठिकाणी करून दाखवलं आहे. आणि म्हणून मनापासून आपल्याला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. खूप बोलायचं आहे, चाळीसगावला खूप फटकेबाजी आमची झाली.
आता मी ते तर परत उल्लेख या ठिकाणी करणार नाही, पण आता एकच फक्त मी तोडगं काढलेलं आहे ते सांगतो परत तुम्हाला. जे तिथे सांगितलं, भले आम्हाला कार्यालय देऊ नका, पण आम्हाला दोन्ही आमदार मंगेश दादा आणि किशोरप्पा म्हटलं एक एक गाडी आम्हाला तुम्ही द्या तुमच्या बावन्न चोपन्न पासिंगची, बरोबर आहे. म्हटलं क्रॉस करा, चोपन्न तुम्ही घ्या, बावन्न आम्ही घेतो. तुमचं पक्क जरा तुम्हाला माहिती आहे लगेच तुमची गाडी घरी. आप्पा तू गाडीत नाही बरं रोकडा अशी ती थोडंसं काय टोयोटाची गाडी, टोयोटाचं चिन्ह असेल कोणती, ते काय म्हणतात त्याला एनसी फेन्सी काय असेल ती पाहिजे, आपण दुसरी बघू काही फरक. ती लँड क्रुझर का काय म्हणणार, ती छोटी गाडी आहे, फार काही जास्त किंमत नाही त्याची. कारण काय आता वयामध्ये आम्हाला दणके बसतात, सस्पेन्शन चांगलं पाहिजे गाडीचं, तरी मजबूत पाहिजे, खूप फिरावं लागतं, प्रवास होणार गुलाब भाऊ आपल्याला, त्याच्यामुळे लँड क्रुझर पावणे तीन कोटीची आहे की जास्त किंमत नाही. दोन दोन अच्छा, नाही माझी जुनी झाली, बदलून टाकू होता आपण, पण काही हरकत नाही. गमतीचा भाग जरी सोडला तरी पण आज खरोखर अतिशय आपल्या दृष्टीने अभिमानाचा दिवस आहे की भडगाव आता देशभरामध्ये कुठे गाडी पण पळाली चाळीसगावचं पासिंग आहे. आता बावन्न चाळीसगाव पासिंग, चोपन्न भडगाव पासिंग, देशभरामध्ये आपलं नाव होणार आहे. आम्हालाही आनंद आहे, आम्हालाही अभिमान आहे. आणि असले काम आपल्या भडगावसारख्या छोट्या तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी या ठिकाणी होत आहे, त्याचा निश्चित आनंद अभिमान आम्हा सर्वांना आहे. पण निश्चित आपल्या लोकप्रतिनिधीमुळे त्यांनी जो पाठपुरावा केला, त्यांनी जो आग्रह धरला, किशोरप्पा किती अग्रेसिव्ह होते याची कल्पना मलाही आहे. आणि ते प्रत्येक कामात अग्रेसिव्ह असतात, काही काही ठिकाणी विनाकारण आग्रह धरतात, याची मला कल्पना आहे आणि तुम्हालाही आहे. त्यामुळे त्यांच्या आग्रहामुळेच हे या ठिकाणी उभं राहिलं. पण मंगेश दादा फार कठीण केस आहे आमची, पण त्यांनी पहिलं भडगावकडे गेला, पण त्या होणारच नाही आणि म्हणून गुपचूप खुशकीच्या मार्गाने गेले, भुयारी मार्गाने, आणि मुख्यमंत्र्यांची सही घी करून एका दिवसात दोन दिवसात सगळं करून मंजुरी घेऊन, म्हणजे त्यांनी आज पासिंग सुद्धा करून टाकल्या. अडीचशे दोनशे अडीचशे गाड्या उभ्या आहेत तिथे सगळ्या, ट्रॅक्टर उभे आहेत, मोटरसायकल उभे आहेत, कारला सुद्धा पासिंग देऊन टाकलं, नंबर देऊन टाकला, त्यांनी सगळं उरकून टाकलेलं आहे. म्हणजे किती हुशार आमदार आहेत ते बघा तुम्ही कसं आहे. त्यांना मग ती भनक लागलेली होती की भडगावला होत आहे, पण एकदा भडगावला झालं तर आधी पूर्णनिधित होतं, बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होतं, हे जर झालं तर चाळीसगावला होणार नाही. पण चाळीसगावला झाल्याबरोबर किशोरप्पा सुद्धा वस्ताद निघाले, असं कधी होणार नव्हतं, ते पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. म्हणून दोन्ही आमदाराचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. मला विमान मिळणार नाही, रात्री खूप काम आहे, रात्रभर जागायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ मी आपल्या या ठिकाणी घेणार नाही, मला नाही तर मग विमानही मिळणार नाही. आणि म्हणून गुलाबभाऊ, तुम्ही सगळेजण, राजू मामा आहेत, अप्पा आहेत, स्मिताताई या ठिकाणी आहेत, सगळे आहेत, तुम्ही आता उद्घाटन करा, भाषणही करा, पण आमच्या मागे आमच्याबद्दल चांगलं बोला, नाहीतर मला आम्ही निघून गेलो म्हणून करा फटकेबाजी की भाजपावाले हुशार आहे, हे लबाड आहे, काय तुला बोलते असं म्हणत होते, फार हुशार आहे म्हणे तुम्ही. तुला असं म्हणलं हुशार आहे, हा हा पटवायच्या बाबतीत हुशार आहे. मी त्याला तेच म्हटलं हुशार तुम्ही आहे, अडीच वर्ष वाया गेले म्हणे. म्हटलं कोणामुळे वाया गेले अडीच वर्ष? हा कमाल आहे. म्हणजे प्रेम आमच्याशी केलं, साखरपुडा आमच्याशी केला, विवाह आमच्याशी केला, लोकसभेमध्ये केला, विधानसभेत केला, निवडून आले आणि आई ना हनुमानच्या दिवशी पळून गेले. राहुल गांधी चांगला आहे, शरद पवार चांगले आहेत, आणि मग तिकडे आम्ही कसलं प्रॉब्लेम तिकडे गेले आम्हाला काय करायचं? हा आणि तरी म्हणता भाजपवाले हुशार आहे, चतुर आहे, हे बरोबर नाही असं. आणि म्हणून तुम्ही रेकॉर्ड करून घ्या, मला ऐकवा ते काय म्हणतात काय नाही, मी ते पोहोचतो तोपर्यंत मी ऐकेल आणि पुढच्या सभेला तेवढं तुम्हाला मी उत्तर देईल. पण निश्चित आमच्याबद्दल चांगलं बोला, कारण समोर बोलावा, पाठीमागे बोलून द्यायचं तेव्हा. हा साधा सभाशास्त्राचा नियम आहे. गुलाबभाऊ, मागे वाईट बोलायचं नसतं कधी, जे बोलत तोंडावर बोलायचं असतं. हा चला, जास्त वेळ आपला घेत नाही. पुन्हा आपल्याला आरटीओ विभागाला साहेब या ठिकाणी आहेत, सगळे अधिकारी त्यांचे आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.